नमस्कार मित्रांनो, एका लेखात गिरीश कुबेर असं म्हणतात, इराण आणि इस्रायलच्या सुरू झालेल्या संघर्षात इराणच्या बाजूने आणि इस्रायलच्या विरोधात आपल्या तोंडून शब्द फुटत नसेल तर तो का? आणि हा मुद्दा सोडून दिला तर एका सार्वभौम देशाचा अणुऊर्जा प्रक्रियेचा अधिकार तरी आपल्याला मान्य हवा की नको? मित्र, गिरीश कुबेर हे महाराष्ट्रातले मोठे विचारवंत, अभ्यासक आणि पत्रकार आहेत. त्यांचा आदर करून असं म्हणावंसं वाटतं की कुबेर ज्या देशाला सार्वभौम असा देश म्हणतात तो देश म्हणजे इराण. आणि आपल्याला माहिती आहे, इराण आणि इस्रायलचं युद्ध चालू आहे आणि आजच अमेरिकेच्या बॉम्बरने तिथले ज्या गुहेमध्ये अणु बॉम्ब बनवण्यासाठी जे साहित्य लपवण्यात आलं होतं ते नष्ट करण्याचा अमेरिकेने प्रयत्न केला. तेव्हा कुबेर असं म्हणतात की भारताने दोनदा जेव्हा अणुबॉम्ब बनवली तेव्हा अमेरिका आणि बाकी युरोपियन देशांवर त्यांनी बंदी आणली. त्या दरम्यान आपली परिस्थिती काय होती? आणि एक भारत लोकशाही देश असून, एक सार्वभौम देश असून दुसऱ्या सार्वभौम देशावर म्हणजे इराणवर जर अमेरिका अशा पद्धतीने बॉम्ब्स फोडत असेल आणि इस्रायल अशा पद्धतीने हल्ला करत असेल आणि त्यांना अणुबॉम्ब बनवायचा अधिकार नाही असं म्हणत असतील तर त्यासाठी भारत काय करत आहे असा त्यांचा सरळ प्रश्न आहे. मित्रो, प्रश्न बरोबर असला पण तो सरळ नाही, कारण मुळात सार्वभौम इराण हा जरी एक देश असेल आणि तो अणुबॉम्ब बनवत असेल, पण तो अणुबॉम्ब का बनवतो आणि त्याचा अणुबॉम्ब बनवण्याचा उद्देश काय? खरं तर मुळात जे जे मुस्लिम देश आहेत त्यांनी जेव्हा अणुबॉम्ब बनवला तेव्हा एक लक्षात ठेवा, तो अणुबॉम्ब हा इस्लामी अणुबॉम्ब असेल, तो गजवा हिंदसाठी बनवण्यात आलेला असेल. हे समजून घेणं कुबेर यांना फार गरजेचं आहे, पण ते तसं समजून घेत नाही. कारण मुळात बऱ्याचशा विद्वान आणि प्रख्यात पंडितांना, मोठमोठ्या पत्रकारांना, सर्वधर्म समभाववाल्या व्यक्तींना, डाव्यांना हे समजून घ्यायचं नसतं की मुस्लिम देश अशा पद्धतीने वागतील आणि ते असा अणुबॉम्ब हा मुस्लिम अणुबॉम्ब असतो, यालाच मुळात त्यांचा विरोध आहे. पण मित्र हो, नीट जर बघितलं तर आपल्या अशा लक्षात येईल की मुसलमान धर्मामध्ये म्हणजेच कुराणमध्ये स्पष्टपणे लिहिलेले आहे की ज्या ठिकाणी काफीर असतील, दुसरे धर्मीय असतील, त्या ठिकाणी आपण राज्य करण्यासाठी त्यांच्याशी युद्ध करायचं, त्यांना मुसलमान बनवायचं, बनत नसतील तर त्यांनी जिजिया द्यायचा, जिजिया देत नसतील तर त्यांच्या कत्तली करायच्या. म्हणजे जगभर ज्या ज्या ठिकाणी इतर धर्मी लोक आहेत त्यांना मुळात स्वतःचा धर्म, स्वतःच्या धर्माची पूजा अर्चा, संस्कृती बाळगण्याचा अधिकार नाही. तो फक्त इस्लामी म्हणजे मुसलमानांना आहे. आणि जो ते ते अधिकार वापरत असतील तर तो अधिकार काढून घ्यायचा. मुस्लिम राष्ट्राला, मुस्लिम समाजाला तो अधिकार आहे. अशा पद्धतीचं त्यांचं एकूण वागणं असतं. हे कुबेर साहेबांच्या लक्षात येत नाही असं म्हणता येणार नाही, पण त्यांची जी पिढ्यानपिढ्या जी भूमिका आहे, आत्तापर्यंत बऱ्याचशा विद्वानांची हीच भूमिका होती की मुस्लिमांना जेही काही वाईट असेल ते झाकायचं आणि थोडंफार बरं असेल त्याच्यावर चर्चा करायची आणि बाकी देशाच्या लोकांना किंवा बाकी धर्मीवाल्यांवर मात्र टीका करायची. पण आज तशी परिस्थिती नाही, कारण इस्रायलला जी गोष्ट कळाली, त्यांना माहिती आहे की जो अणुबॉम्ब बनवला जाईल इराणचा, त्याचा हल्ला पहिल्यांदा इस्रायलवर होईल, तेव्हा तो तो अणुबॉम्ब बनवण्यापासून त्याला रोखेल. मुळात एक गोष्ट नीट लक्षात घ्या, अमेरिकेसारखा संपन्न देश जर इस्लाम धर्मीय असता किंवा इस्लाम धर्मीय जे देश आहेत त्याच्यात जेव्हा एवढी ताकद येईल अमेरिकेसारखी, तेव्हा जग जगणार नाही, त्याला गजवा हिंद व्हावं लागेल आणि सगळ्यांना मुसलमान व्हावं लागेल, असं त्यांच्या धर्मामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे आणि त्यांचा कुठलाही मुसलमान ती गोष्ट नाकारत नाही. तेव्हा मित्र हो, कारण मुळात पूर्वी तुर्कस्तानमध्ये खलिफा राजवट होती, अशी खलिफा बनण्याची आजही फार मुस्लिम देशांना इच्छा आहे. मग तो पाकिस्तान असेल, तो इराण असेल, तो तुर्कस्तान असेल. खलिफा म्हणजे सगळ्या जगांचा राजा, सगळ्या जगाने ते खलिफाच्या हाताखाली ते सांगेल त्या पद्धतीने राहायचं आणि सगळ्यांनी मुस्लिम बनायचं, हा सरळ सरळ हिशोब आहे. कारण इतिहास साक्षी आहे, ज्या दिवशी इस्लामकडे अणुबॉम्ब असेल तो दिवस काफरांचा शेवटचा दिवस राहील. कारण इस्लामच्या उत्पत्तीपासून आपण बघतोय की जेव्हा इस्लामचा उदय झाला त्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने आक्रमण केले आणि Jordan, Syria, Iran, Iraq, Afghanistan, Pakistan, Egypt, Sudan, Morocco, Turkestan हे सगळे देश वेगळ्या धर्माचे होते, वेगळ्या संस्कृतीचे होते, वेगळ्या परंपरेचे होते. त्या ठिकाणी इस्लामने आक्रमण केलं आणि त्या सगळ्या संस्कृत्या नष्ट केल्या. मित्र हो, तुमच्या लक्षात आलं असेल इजिप्तमध्ये केवढी सुंदर आणि छान संस्कृती होती. त्या ठिकाणी मुळात मोठमोठे विद्वान राहत होते आणि त्या जुन्या काळातल्या राजांनी त्या ठिकाणी मोठमोठे पिरॅमिड बांधले आणि त्या ठिकाणी ज्या मम्मी हजारो वर्षापासून सुरक्षित ठेवल्या. हा एवढा सायन्सचा उत्तम अभ्यास, रसायनचा उत्तम समन्वय त्यांनी साधला. पण आज तो इजिप्त कुठेही ओळखला जात नाही, कारण त्या ठिकाणी सगळे मुसलमान झालेले आहेत. तेव्हा मित्र, जी उच्च संस्कृती असेल ती मग इराणची असेल. पूर्वी इराणमध्ये जे लोक राहत होते ते पर्शियन लोक होते, ते पारशी होते, पण आज त्यांचा नामोनिशाण नाही. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या ज्या ठिकाणी इस्लाम पोचेल त्या ठिकाणी त्यांची संस्कृती पहिल्यांदा नष्ट होईल, त्यांची भाषासुद्धा नष्ट होईल, त्यांचा पेहराव बदलेल, त्यांचं राहणीमान बदलेल, त्यांचं खानपान बदलेल. म्हणजे जुनं काही राहणार नाही, ते सोनं असलं तरी. कारण इस्लाम हाच सर्वोच्च सर्वश्रेष्ठ धर्म आहे, त्यांचा अल्लाह हा सर्वोच्च देव आहे आणि त्यांची संस्कृती ही अरबी संस्कृती आहे, अशा पद्धती त्यांची मान्य असते. तेव्हा हा सांगायचा मुद्दा एवढाच की आपले जे विद्वान असतात हे विद्वान केव्हाही एकतर्फी गोष्ट करतात, पण मुळात इराणने अणुबॉम्ब का बनवला, इराणचा अणुबॉम्बचा हेतू काय, इराणच्या अणुबॉम्बपासून कोणाला धोका आहे, एक गोष्ट नीट भारतीय लोकांनी समजून घेतलं पाहिजे. इराण आपल्या किती जवळचा असला पण ज्यावेळेस गजवा हिंद होईल त्यावेळेस इराणसुद्धा भारतावर अणुबॉम्ब टाकू शकतो. कारण मुळात त्यांना बाकीच्या काही गोष्टी घेणं देणं नाही. त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कुराणने सांगितले त्या पद्धतीने त्यांचं वागणं असतं आणि धर्मवेळ हे सगळे जगभर त्यांच्यामध्ये आहे. तेव्हा हे आपण बंधुभाऊ, इराण आमचा मित्र, हे गोष्टी या फुकाच्या आहेत, याला काही अर्थ नाही. तेव्हा मित्र हो, अशा पद्धतीचं हे सगळं आहे. म्हणून आज जे चालू आहे, इस्रायल जे करतोय ते बरोबर आहे आणि अमेरिकेने त्यांचे बॉम्ब ज्या ठिकाणी लपवण्यात आले होते ते उडवायचा प्रयत्न केला, हे फार उत्तम झालं. भविष्यातसुद्धा असंच व्हायला पाहिजे. खरं तर जेव्हा पाकिस्तानने अणुबॉम्ब बनवला तेव्हा तो भारताने उडवला पाहिजे, पण त्या काळात आपली ताकद बी नव्हती आणि तेवढी हिंमतही नव्हती. आता तुम्ही असं म्हणाल की जर पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे आणि तो इस्लामी अणुबॉम्ब आहे, मग त्याने भारतावर तो का टाकला नाही? मुळात मित्र हो, पाकिस्तानचा जो अणुबॉम्ब आहे ती सगळी गमतीची गोष्ट आहे, त्याच्यात फारसं गांभीर्य नाही, कारण ते सगळे किलो किलोचे बॉम्ब आहेत आणि ते नक्की आहेत का नाही, का फक्त वल्गना आहेत, फक्त चाटा आहेत, ही समजायला मार्ग नाही. आणि त्यांच्याकडे बॉम्ब टाकण्याची कसली यंत्रणा आहे नाही आणि भारतासारख्या एवढ्या मोठ्या देशावर बॉम्ब टाकून पाकिस्तान स्वतःला नष्ट करून घेणार नाही, कारण भारताकडे सुद्धा अणुबॉम्ब आहे. नमस्कार.